इथे आपल्या आहे ना छान अशी आहे ना, हे बघा छान अशी आहेत ना पेस्ट तयार झालेली आहे. आपली वाटून छान डाळ अशी वाटली गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. आपला आहे ना वरच्या साईडने डोसा छान आपला आहे ना सुकलेला आहे, एक साईड झालेलीच आहे. तर आता मी आहे ना दुसऱ्या साईडने पण त्याला असा छान असा आहे ना करणार आहे. हे बघा. नमस्ते, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ना छान अशी नाश्त्याची रेसिपी बनवणार आहे. मसूरच्या डाळीपासून ही बनवणार आहे रेसिपी. चला तर मग ही रेसिपी कशी बनवायची आणि त्या रेसिपीसाठी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. चला, इथे मी मसूरची डाळ घेतलेली आहे. तर ह्याला आहे ना मी 15 ते 20 मिनटं आहे ना भिजत ठेवलेली आहे. ही छान अशी आपली आहे ना डाळ भिजली गेलेली आहे. हे बघा, आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना छान अशी बारीक करून घेणार आहे, त्याची पेस्ट बनवणार आहे. आता ही आहे ना डाळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे आणि त्याच्यामध्ये मी हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही डाळ टाकलेली आहे. आता ह्याच्यामध्ये मी आहे ना 1 वाटी रवा घेतलेला आहे, तो पण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. 1 टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरून, तो पण त्याच्यामध्ये ॲड करणार आहे. आणि इथे 2 मिरच्या, तर इथे तुम्ही मिरच्यांच्या ऐवजी लाल तिखट पण घेऊ शकता. तर मी इथे 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि इथे छान असं आहे ना चांगली पेस्ट करून घेणार आहे. इथे आपल्या आहे ना छान अशी आहे ना, हे बघा छान अशी आहेत ना पेस्ट तयार झालेली आहे. आपली वाटून छान डाळ अशी वाटली गेलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि आपल्याला ह्याचे आहेत ना आता डोसे बनवायचे आहेत. तर आता मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी ॲड करणार आहे. थोडंसं हे आहेत ना मिश्रण पातळ करून घेणार आहे. हे डोसे आपले छान आहेत ना येतील. तर मी ह्याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालणार आहे. ह्याच्यामध्ये ना थोडं पाणी ॲड करणार आहे आणि आपलं छान असं ना मिश्रण तयार करून घेणार आहे. आणि ह्याचे आहेत ना ह्या मिश्रणाचे मी डोसे बनवणार आहे. आता इथे आपलं आहे ना मिश्रण पण तयार झालेलं आहे. तर आता इथे एका साईडला आहे ना मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे तापण्यासाठी. तर आता मी त्याला आहे ना तेल लावून घेणार आहे. छान असं आहे ना तेल लावून घेणार. तेल लावून झालेलं आहे. तवा पण आपला छान असा तापलेला आहे. तर आता मी हे आहे ना बॅटर छान असं आहे ना तव्यामध्ये घालणार, छान असे डोसे बनवणार.
छान अशा आपण आहेत ना डोसे घेऊन बनवून घेऊया. हे बघा, आता आपला आहे ना डोसा आहे ना छान असा एका साईड वरच्या साईडने आहे ना सुकला आहे. तर आता आपण आहे ना हे बघा आता दुसऱ्या साईडने पण आहे ना छान असं शेकून घेणार आहे. तर मी ते आहे ना छान असं आहे ना डोसा काढणार आहे. आपला आहे ना वरच्या साईडने डोसा छान आपला आहे ना सुकलेला आहे, एक साईड झालेलीच आहे. तर आता मी आहे ना दुसऱ्या साईडने पण त्याला आता छान असं आहे ना करून घेऊया. हे बघा, छान असा आपला आहे ना डोसा एका साईडने झालेला आहे. दुसऱ्या साईडने पण आपण छान असा खरपूस करून घेणार आहोत की आपला मसूरच्या डाळीचा डोसा तयार खाण्यासाठी. हे बघा, छान असा आपला आहे ना डोसा तयार झालेला आहे. तर मी आता आहे ना त्याला काढून घेणार आहे. हे बघा, छान असा आपला आहे ना डोसा छान तयार झालेला आहे. तसंच मी आहे ना दुसरा पण घालून घेणार आहे. मी छान आहे ना पॅनला तेल लावून घेतलेलं आहे आणि आहे ना डोसाचं बॅटर आपण जे तयार केलेलं आहे ना मिश्रण ते पॅनमध्ये घालून घेऊया. आहे ना की आपण हे बारीक गॅसवर म्हणजे मंद आचेवरच छान असा डोसा तयार करून घेणार आहोत, म्हणजे शेकून घेणार आहोत. हा डोसा आहे ना मंद आचेवरच छान असा आहे ना शेकून घेणार आहे. वरच्या साईडने आहे ना म्हणजे सुकला नाही की त्याला दुसऱ्या बाजूने पण आपण शेकून घेणार आहोत. छान असं छान आहे ना आपला वरच्या साईडने आहे ना झालेलाच आहे. आता आपण आहे ना दुसऱ्या साईडने पण छान असं शेकून घेऊया. हे बघा, छान असं आहे ना खरपूस भाजला गेलेला आहे डोसा आपला. हे बघा, आपण छान आहे ना आपला हा डोसा तयार झालेला आहे. हे बघा छान त्याला आपण काढून घेणार आहे. तसंच मी आहे ना इथे छान अशा ह्या सगळ्या मिश्रणाच्या आहेत ना सगळे डोसे तयार करून घेणार आहे.
बघा, छान असे आपले आहेत ना मसूरच्या डाळीचे छान असे डोसे तयार झालेले आहेत. मसूरच्या डाळीचे डोसे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण अशाच तऱ्हेने छान छान रेसिपी बनवून बघा. तर आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसहित.